मदतीला आले असते. ठाण्यातील टेंभी नाका परिसरात अशा आशयाचे बॅनर्स लावले आहेत. वर्धापन दिनी उद्धव ठाकरेंनी कम ऑन किल मी असा उल्लेख भाषणात केला होता. त्यावर आता शिंदेंच्या शिवसेनेकडून बॅनरबाजी करण्यात आली आहे. याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
maharashtra त सध्या चर्चा आहे ती वेगवेगळ्या बॅनर्सची. कुठे ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाचे बॅनर लागतायत तर कुठे एकमेकांवर टीका करणारे बॅनर लागतात. अशाच प्रकारचा एक बॅनर हा ठाण्यात लागलेला आहे. टेंभी नाका या परिसरात, जो अतिशय वर्दळीचा परिसर आहे, त्या परिसरामध्ये एक बॅनर सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय. हा बॅनर eknath shinde यांच्या दोन पदाधिकाऱ्यांनी लावलेला आहे. निखिल बुडजडे आणि नितीन लांडगे यांनी हा बॅनर लावलेला आहे, जे युवा सेनेचे पदाधिकारी आहेत आणि या बॅनरमधून uddhav thackeray यांच्यावर टीका करण्यात आलेली आहे. आता त्या दिवशी जो शिवसेनेचा वर्धापन दिन झाला, त्या वर्धापन दिनमध्ये uddhav thackeray यांनी eknath shinde यांच्यावर टीका करताना कम ऑन किल मी अशा प्रकारचं आव्हान दिलं होतं आणि त्याच आव्हानाचा दोर पकडून या बॅनरवर लिहिण्यात आलेला आहे कम ऑन किल मी ऐवजी कम ऑन सेव्ह मी असं म्हटलं असतात तर शिंदे साहेब मदतीला आले असते. आमचे eknath shinde साहेब हे मारणाऱ्यातले नसून तारणाऱ्यातले आहेत, म्हणून जनता त्यांना अनाथांचा नाथ म्हणते. आता असं बोलून uddhav thackeray यांच्यावर एक प्रकारे टीका केलेली आहे आणि ही टीका जी आहे ती त्यांच्याच भाषणातला जो दोर आहे तो पकडलेला आहे, त्यांच्याच भाषणात एक वाक्य पकडलेलं आहे. एक प्रकारे uddhav thackeray आणि त्यांच्या संपूर्ण शिवसेनेवर टीका या बॅनरमधून करण्यात आलेली आहे. कॅमेरामन विनयसह अक्षय भाटकर, ABP Majha, Thane.
तर हिंदी सक्ती विरोधात mumbai च्या shivaji park परिसरात मनसेनं बॅनरबाजी केली आहे. परप्रांतीयांना मराठी सक्ती करण्याऐवजी मराठी भाषिकांना हिंदी सक्ती केली जात असल्याचा आशय या बॅनरवर लिहिण्यात आलाय. याचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सूरज सावंत यांनी.
शालेय शिक्षणात तिसरी भाषा हिंदी ही अनिवार्य करण्याचा निर्णय जो शासनाकडनं घेण्यात आलेला आहे त्याला मनसेकडनं कडाडून विरोध झालेला आहे. स्वतः राज ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन शासनाच्या या निर्णयाविरोधात नाराजी व्यक्त केली. इतकंच नाही तर रोष देखील व्यक्त केलेला आहे आणि हिंदी भाषा तुम्ही शिकवूनच दाखवा असा इशारा देखील दिलेला आहे. मनसेच्या या इशाऱ्यानंतर त्याचे पडसाद maharashtra त अनेक जिल्ह्यांमध्ये उमटताना पाहायला मिळत आहेत आणि या संपूर्ण शासनाच्या निर्णयाचा विरोध केला जात आहे. मात्र दुसरीकडे आता बॅनरबाजीच्या माध्यमातून देखील मनसेकडनं आता नागरिकांमध्ये जनजागृती देखील केली जात आहे. एकीकडे परप्रांतीयांना maharashtra त मराठी सक्ती करणी करायला हवी, त्याऐवजी मराठी लोकांनाच हिंदीची सक्ती करत असल्याचा एक उद्देशार्ह बॅनर या ठिकाणी लावून लावण्यात आलेला आहे. खरं तर नागरिकांचं लक्ष वेधण्यासाठी हा लावण्यात आलेला बॅनर आहे आणि एकूणच सरकारच्या या निर्णयाचा विरोध मनसेकडनं आता बॅनरबाजीतून देखील केला जात आहे. तातडीने जर हा निर्णय मागे न घेतल्यास भविष्यात मनसेकडनं आक्रमक आंदोलनं ही देखील केली जाणार असल्याचा इशारा यापूर्वीच देण्यात आलेला आहे. त्यामुळे जो सरकारला देण्यात आलेला अल्टिमेट हा कुठूनतरी संपत आलेला आहे आणि मनसेकडनं यापुढे आक्रमक पावलं ही उचलली जाऊ शकतात. आज बॅनरबाजीतनं संपूर्ण maharashtraत याचं उत्तर दिलं जात आहे, मात्र दुसरीकडे भविष्यात कायदा व सुव्यवस्था हाती घेण्यात आला तर त्याला सर्वस्वी जबाबदार सरकारच असेल असा इशारा देखील मनसे नेत्यांकडनं यापूर्वीच देण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत माने, मी सूरज सावंत, ABP Majha, Mumbai.
Dharashiv जिल्ह्यात पुन्हा एकदा पवनचक्कीच्या वादातून शेतकऱ्याला अमानुष मारहाण झाल्याचा व्हिडिओ समोर आलाय. वाशी.